लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचे वारे आता संपूर्ण देशात वाहू लागले आहे. सर्वच राजकीय पक्षांनी आता यासाठी तयारी सुरू केली आहे. मित्रांनो, नजीकच्या काळातच मोठे राजकीय बदल आपल्याला पाहायला मिळणार आहे. मग ही जी निवडणूक आहे ती नेमकी कधी होणार? देशात आदर्श आचारसंहिता कधी लागू होणार? ही उत्सुकता आता सर्वांनाच लागली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पार्श्वभूमीवरती निवडणूक आयोगाने काही मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत आणि त्या अनुषंगानेच महाराष्ट्र राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने सात मार्च दोन हजार चोवीस रोजी एक शासन परिपत्रक जारी केलेलं आहे, जे समोर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. मित्रांनो, या शासन परिपत्रकानुसार लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसची आदर्श आचारसंहिता प्रत्यक्षात लागू झाल्याच्या दिवशी सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी आपल्या प्रशासकीय विभागाच्या व आपल्या अधीनस्थ कार्यालयाच्या अधिकृत वेबसाईटवर म्हणजे संकेतस्थळावर कोणत्याही प्रकारच्या राजकीय नेत्यांची छायाचित्रे असल्यास सदरची छायाचित्रे विनाविलंब काढून टाकण्याची तातडीने कार्यवाही ही करायची आहे. त्याचप्रमाणे आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या आचारसंहितेच्या काळात व तदनंतर निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत क्षेत्रीय स्तरावर उपस्थित होणाऱ्या सर्वसाधारण तक्रारी व दाखल तक्रारीतील समस्यांचे निराकरण करण्यासाठी संबंधित निवडणूक अधिकारी यांनी भारत निवडणूक आयोग व मुख्य निवडणूक अधिकारी यांच्याद्वारे वेळोवेळी प्रसिद्ध केलेल्या सूचनांनुसार प्रकरण तपासून आपल्या स्तरावर प्रकरण परत्वे निर्णय घेणे अपेक्षित असल्याची बाब निदर्शनास आणण्यात येत आहे. अशा प्रकारचे मित्रांनो हे पत्र सामान्य प्रशासन विभागाने सात मार्च दोन हजार चोवीस रोजी जारी केलं आहे. म्हणजेच मित्रांनो, आता आपण एक अंदाज लावू शकतो की येणाऱ्या लवकरच नजीकच्या काळामध्ये लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचं बिगुल हे वाजवलं जाईल. देशामध्ये आदर्श आचारसंहिता आता लवकरच लागू होऊ शकते, अशा प्रकारचे अंदाज आता मित्रांनो आपण लावू शकतो. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.